नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण अगदी रसरशीत होणारं कैरीचं ताजं लोणचं बनवणार आहोत. नेहमीच आपण साठवणीचं वर्षभर टिकणारं लोणचं खात असतो, परंतु उन्हाळ्यामध्ये असं ताजं ताजं अगदी भरपूर असा खार सुटलेलं लोणचं खाण्याची मजाच वेगळी असते. आज मी तुम्हाला हे लोणचं परफेक्ट होण्यासाठी योग्य असं प्रमाणसुद्धा सांगणार आहे, त्यामुळे हे तुमचं लोणचं अगदी आरामात एक ते दीड महिना टिकू शकतं. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन मोठ्या आकाराच्या राजापुरी कैऱ्या स्वच्छ अशा पाण्याने धुवून त्याला एक ते दोन तास असंच पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. कधीही कैरीचं लोणचं बनवत असताना ते आधी एक ते दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, त्यामुळे त्याचा जो रुचिक असतो तो अगदी व्यवस्थितपणे निघला जातो. तुम्ही ते बघू शकता, आपली कैरी स्वच्छ अशी धुतली गेलेली आहे. आता आपण याला एका कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. कैरीचं लोणचं घालत असताना त्याला अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे याची नेहमी काळजी घ्यायची, नाहीतर तुमचं लोणचं लवकर खराब होतं. तर इथे तुम्ही बघू शकता, मी त्याला एका नॅपकिनच्या साहाय्याने व्यवस्थित असं पुसून कैरी अगदी कोरडी केलेली आहे. तर हाताने तुम्ही ते बघू शकता, त्याला अजिबात माझ्या हाताला पाणी लागत नाही, त्यामुळे आपली कैरी अगदी व्यवस्थित अशी पुसली गेलेली आहे. आता आपण कैरीचे असे देठ काढून घ्यायचे आहेत, कारण देठाला थोडासा रुचिक असतो. आता आपण कैरी कट करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, त्याला मी मधोमध असं कट केलेलं आहे. ही आपली अगदी कच्ची अशी कैरी आहे, त्यामुळे याची कोय अगदी व्यवस्थित अशी निघालेली आहे. जर तुमची कैरी जास्त पकली तर त्याची कोय अशी शक्यतो निघत नाही. इथे तुम्ही बघू शकता, आपली अगदी कोवळी अशी ही कैरी आहे, तसेच याची कोय सुद्धा अगदी अलगदपणे ही निघालेली आहे. आता आपण ही कैरी अगदी बारीक आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. आज आपण अगदी इन्स्टंट होणारं कैरीचं ताजं असं लोणचं बनवणार आहोत. तर हे लोणचं अगदी एक ते दीड महिना आरामात टिकतं, त्यासाठी काही खास टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर नेहमीच आपण जे वर्षभर साठवणीचं लोणचं खात असतो, जेव्हा हा उन्हाळ्याचा सीझन येतो तेव्हा हे ताजं लोणचं खाण्याची मज्जाच वेगळी असते. तर अशा प्रकारे मी याच्या या आकारामध्ये बारीक बारीक अशा फोडी करून घेत आहे. तर कैरीचे अनेक वेगवेगळे प्रकार असतात, तर तुम्ही तोतापुरी कैरीचे सुद्धा असं इन्स्टंट असं लोणचं घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता, मी त्याला ह्या आकारामध्ये त्याला व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपली सर्व दोन्हीही कैऱ्या व्यवस्थित अशा बारीक अशा आकारामध्ये कट करून झालेल्या आहेत. आता ही कट करून घेतलेली कैरी आपण एका दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
तुम्ही ते बघू शकता, अगदी फ्रेश अशी ही आपली कैरी आहे आणि त्याच्या फोडीसुद्धा अगदी टवटवीत अशा झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये लागणारं साहित्य बघूयात. त्यासाठी मी इथे एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. तर हे मेथीदाणे मी मिक्सरमध्ये थोडीशी याची भरड करून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला असं मोठ्या आकारामध्ये थोडीशी भरड केलेली आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा मोहरी घेतलेली आहे. तर ही मोहरीसुद्धा आपण याची सुद्धा थोडी जाडसर अशी भरड करून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मोहरीची डाळ सुद्धा वापरू शकता. तर इथे आपण ह्या कट केलेल्या सर्व फोडी घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपण साहित्य घालूयात. तर सुरुवातीला मी अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. तसेच इथे अर्धा चमचा इतकी आपण धणे पावडर सुद्धा घालायची आहे. तर ही घरगुतीच माझी धणे पावडर आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकी लाल मिरची पावडर सुद्धा घातलेली आहे. तसेच इथे आपण बारीक करून घेतलेली मोहरी तसेच बारीक करून घेतलेले मेथी दाणे सुद्धा घालायचे आहेत. तर इथे मसाले कमी अधिक तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट लोणचं हवं असेल तर तुम्ही लाल मिरची जरा जास्त वापरली तरी सुद्धा चालू शकते. त्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे थोडंसं जास्तच आपण मीठ वापरायचं आहे, त्यामुळे अगदी रसरशीत आणि खार सुटलेलं मस्त असं ताजं लोणचं आपलं तयार होतं. तर मी त्याला चमच्याच्या साहाय्याने सर्व व्यवस्थितपणे असं हलवून घेतलेलं आहे. परत एकदा त्याला अगदी व्यवस्थित असं आपण सर्व मसाले टॉस होतील या पद्धतीने आपण याला हलवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, या कैरीच्या फोडींना मस्त असा सर्व मसाला लागला गेलेला आहे. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी इतकं हे तेल घेतलेलं आहे. तर हे तेल आपण गरम करून घालायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक कडलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि मध्यम आचेवरती हे गरम झालं की त्यामध्ये आपण हे पाऊण वाटी इतकं तेल घालायचं आहे. साधारणतः दोन पळ्या इतकं हे तेल आहे. आता तेल सुद्धा आपण मध्यम आचेवरती कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. तर इथे आपलं तेल अगदी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि तेल थोडंसं आपण थंड करून घेऊयात. तर इथे आपलं तेल अगदी नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा इतका हिंग घालायचा आहे, त्यामुळे एक छान अशी लोणच्याला चव येते. तर हे अजून आपण अगदी व्यवस्थित होईपर्यंत याला थंड करून घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या लोणच्यामध्ये हे तेल घालायचं आहे. गरम तेल कधीही लोणच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर तुमच्या लोणच्याला असं पाणी सुटल्यासारखं होतं आणि लोणचं अगदी लाळीसारखं बनलं जातं. तेल घातल्यानंतर त्याला परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असा याला कलर सुद्धा आलेला आहे.
आता आपण हे कैरीचं लोणचं मुरण्यासाठी त्याला झाकण लावून असंच दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत मुरत ठेवणार आहोत. तर आदल्या दिवशी संध्याकाळी मी हे कैरीचं लोणचं घातलेलं आहे. तर तुम्हाला इथे मी दाखवते, दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याचं झाकण उघडून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता त्याला अगदी मस्त असा खार सुटलेला आहे. म्हणजे आपल्या या कैरीच्या फोडी अगदी व्यवस्थित अशा मुरल्या गेलेल्या आहेत. जेवढं जास्त लोणचं मुरल तितकं याला जास्त प्रमाणामध्ये खार सुटतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत असं हे आपलं लोणचं बनलं गेलेलं आहे. बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल इतकं हे मस्त झालेलं आहे. शक्यतो एक पाऊस पडल्यानंतरच लोणचं घालावं असं म्हटलं जातं, कारण जास्त उष्णता असेल तर ते लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे बऱ्याच वेळा भरपूर सारे जण एक पावसानंतर हे लोणचं घालत असतात. आता आपण हे रसरशीत ताजं लोणचं साठवून ठेवण्यासाठी मी इथे एक काचेची बरणी स्वच्छ अशी धुवून ती अगदी व्यवस्थितपणे कोरडी करून घेतलेली आहे. त्याला अजिबात पाणी राहिलेले नाही. त्यामध्ये आपण हे बनवून घेतलेलं मस्त असं ताजं रसरशीत लोणचं घालायचं आहे. तर त्याला अगदी व्यवस्थित असं दाबून या भरणीमध्ये आपण भरलेलं आहे आणि याला झाकण ठेवून कमी उष्णता असणाऱ्या ठिकाणी किंवा हे अगदी व्यवस्थित असं याचं झाकण लावून हे तुम्ही लोणचं फ्रीजला सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे ते अगदी आरामात एक ते दीड महिना व्यवस्थितपणे टिकलं जातं. तर आजची ही एकदम रसरशीत असं तोंडाला पाणी सुटेल असं लोणचं आज आपण बनवलेलं आहे. या अगोदर सुद्धा आपण आपल्या चॅनेलवरती कैरीची चटणी याची रेसिपी अपलोड केलेली आहे. ती रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ती सुद्धा रेसिपी तुम्ही पाहू शकता. आणि अजून आपण भरपूर साऱ्या कैरीच्या रेसिपी अपलोड करणार आहोत. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ताजं अगदी रसरशीत असं कैरीचं लोणचं करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या मस्त अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.